वाखरी जिल्हा परिषद गटात प्रीतीताई यलमार यांचे शक्ती प्रदर्शन, विठ्ठल रुक्मिणीच्या पवित्र तुळशीसह उमेदवारी अर्ज दाखल. पंढरपूर तालुक्यातील हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या वाखरी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाकडून प्रीतीताई यलमार यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विठ्ठल रुक्मिणीच्या पवित्र तुळशी डोक्यावर घेऊन अर्ज दाखल करत प्रीतीताईंनी आध्यात्मिक आध्यात्मिकतेसोबतच जनतेशी असलेली नाळ अधिक घट्ट असल्याचं दाखवून दिले. ही उमेदवारी थेट जनतेतून उभी राहिली असून सामान्य कार्यकर्ते, महिला वर्ग आणि युवकांचा प्रचंड पाठिंबा प्रीतीताई यलमार यांना मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळाले. अर्ज दाखल करताना परिसरात मोठ्या संख्येनं समर्थकांची उपस्थिती होती. घोषणाबाजी आणि उत्साहानं पंढरपूर तहसील परिसर दणाणून गेला. वाखरी जिल्हा परिषद गटातून प्रीतीताई यलमार मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार असा विश्वास यावेळी त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त करण्यात आला. एकूणच या शक्ती प्रदर्शनामुळे वाखरी जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरण चांगलीच तापली.
तर आज तुम्ही पवित्र तुळस डोक्यावरती घेऊन अर्ज भरायला आला, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
अ, आज ही संतांची भूमी असल्यामुळे मी तुळस डोक्यावर घेऊन इथपर्यंत आले आणि घरोघरात असं आहे की अजून परंपरा चालू आहे की तुळशीला पाणी घातल्याशिवाय कोणी पाणी पाणी पण पित नाहीत, त्यामुळे मी तुळस घेऊन इथपर्यंत आलेले.
आज काय सांगाल एकंदरीत आज वाखरी जिल्हा परिषद गटातून आज सगळं हजारो कार्यकर्ते त्यासोबत सोबत घेऊन आला, प- म्हणजे काय वाटतं, आनंद काय काय सांगाल?
आनंद म्हणजे ही जनतेने मला उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे मी म्हणजे विजय हा माझा निश्चित झालेला आहे.
जनतेतली
खरं तर वाखरी जिल्हा परिषद गट हा हाय व्होल्टेज आहे, सातत्याने या ठिकाणी चर्चा होते.
हम्म.
मतदारसंघामधले प्रश्न काय आहेत आणि काय व्हिजन घेऊन तुम्ही मतदारसंघ जाता?
मी विजन एकच घेतलेलं आहे डोक्यात की आजपर्यंत मी वारकऱ्याची सेवा केली, आता मला शेतकऱ्याची सेवा करायची, पांडुरूपी शेतकऱ्याची मला सेवा करायची. आरोग्य असू द्या, अ, शाळा असू द्या, अ, रस्ते रस्ते आहेत, वीज आहे आणि पाणी आहे, हे हां अंगणवाडी आहे.
आव्हान कुणाला वाटतात?
अ?
आव्हान कुणाची वाटतात वाखरी गटात?
नाही कोणाचं.
नाही, कोणाचं नाही.
वाखरी गटात.
आता अर्ज आपण कुठल्या ह्याच्यातून भरलेला आहे? पक्षात कुठं
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीनं अर्ज भरलेला,
अर्ज भरलेला काय विजयाची खात्री शंभर टक्के.
शंभर टक्के खात्री. आज अर्ज भरला म्हणजे शंभर टक्के विजय आहे.